आ चक्र करी फेरा भोवताला, चक्र करी फेरा भोवताला. तुका म्हणे नाही मोक्षा सवे साड, तुका म्हणे नाही मोक्षा सवे तुका गोडा जन्म घेता, हेची आम्हा गोडा जन्म, हेची आम्हा गोडा जन्म घेता, हेची आम्हा गोडा.
तुका म्हणे मुक्ती सवे सार. जन्म घेता.
भूक लागली या भोजनाची आळी,
भूक लागली या भोजनाची आळी.
पांघरुण काळी शीताची ये, पांघरुण काळी शीताची ये.
पांघरुण काळी सीताची, पांघरुण काळी सीताची.
आ विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
आमुचे उचित हेच उपकार, आपुलाची भार घालू तुझ. भूक लागली या भोजनाची आळी, पांघरुण काळी शीताचे. जेने जेने काळी उठे मनाची आवडी, तेची मागो घडी आवड येते.
त्याची आवड
आणि चौथ्या चरणामध्ये, तीन चरणं झाले आपले, चौथ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, दुःख येऊ नेदी आमुची या घरा, करी चक्रकरी फेरा भोवताला.
दुःख चक्र
आमच्या घरा हे देवा दुःख येऊ नको, देऊ नको, येऊ नेदी, येऊ देऊ नको. आमच्या घरा, आमच्या घरा, तर आमच्या घरा त्याच्यामध्ये घर म्हणजे काय? आमच्या घरा येऊ देऊ नको म्हणजे आमचं कुटुंब सगळं सुरक्षित ठेव असा अर्थ होईल. जर घर या पदाचा सरळ वाच्यार्थ गेला तर, तर दुःख येऊ नेदी आमुच्या घरा, करी चक्र फेरा भोवताला.
हा वाच्य
खरं तर भक्ताचं कुटुंब सगळं देव काय करत असतो, रक्षण करत असतो. म्हणजे त्याच्या कुटुंबाचंही रक्षण करतो. आणि तुम्हाला अशी संतांची किती बी उदाहरणं सापडतील की ज्या सगळ्यामध्ये भक्त भक्ताच्या सगळ्या घराचं रक्षण देवाने केलेलं दिसतंय. तेव्हा घर या पदाचा वाच्यार्थ घर असा केला तरी काय बिघडत नाही. आणि दुसरा घर या पदाचा सरळ भाग आहे की चिंतन करणाऱ्याचं घर कोणतं असेल तर हे शरीर आहे. मग शरीर काही ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, नको होऊ देऊ भंगा गात्रे माझी पांडुरंगा.
पांडुरंग
हे भगवंता, गा भगव माझी गात्रे भंग होऊ देऊ नको.
नको
म्हणून शरीराला घर म्हटलेलं आहे तुकोबारायांनी. शरीराच्या गावा आली असं म्हटलं माऊलींनी. शरीराच्या गावा आलिया जन्ममृत्यूच्या सोहळ्या ना म्हणून हे धनंजया जयापरी.
धनंजय
तिथं गाव असं म्हटलं, शरीराला गाव असं म्हटलं. तुकोबाराय देहाविषयी उदास आहेत आणि मग दुःख येऊ नये दे असं का म्हणतात? तर भक्ती करण्यासाठी शरीर हे साधन आहे आणि साधन नेहमी ठाकठीक ठेवायचं असतं. जर साधन व्यवस्थित असेल तर त्या साधनापासून होणारं कार्य व्यवस्थित होत असतं. जर साधनच नाही राहिलं तर मग काम कसं होऊन जाईल? मानवी शरीर हे मोक्षाचं साधन आहे. म्हणजे याच मानवी शरीरात मोक्ष मिळतो आणि या मोक्षासाठी प्रयत्न न करणारे याच मानवी शरीराने चौऱ्याऐंशी लाख योन्यांच्या प्रवासाला निघून जातात. म्हणजे ते मानवी हे शरीर जे आहे ते अति भयानक आहे. त्याच्याकडे आपण त्या दृष्टीने जर पाहिलं तर पुढचा प्रवास म्हणजे काय साधारण गोष्ट नाही हो. एवढ्या सगळ्या योनींच्या प्रवासाला जायचं आणि पुन्हा दुःख भोगायचं. पण मग या शरीराचं दुःख, या शरीर दुःखरूप आहे हेही त्याच्यातून सिद्ध झालं की दुःख येऊ नये दे आमच्या घरा, हे देवा आमच्या घरा म्हणजे शरीराला दुःख येऊ देऊ नको. तर याचाच अर्थ शरीराला दुःख प्राप्त होतं हे सिद्ध झालं. आणि आहे शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची थार नाही अपवित्र शरीर ऐसे, शरीर विटाळाचे आळे, शरीर मायामोहपाश जाळे, पतन शरीराच्यामुळे शरीरे काळे व्यापिले, शरीर अविद्येचा बांधा, शरीर अवगुणांचा रांधा, शरीरी वसे बहुत बाधा, नाही गुणसुद्धा एक शरीरी. तर अशा प्रकाराने शरीराचं वर्णन केलं तुकोबारायांनी. त्याच्यात दुःखरूप शरीर आहे हे नक्की आहे. पण मग दुःखरूप आहे तर एकच शरीर दुःखरूप आहे असं नाही, तर सगळी शरीरं दुःखरूप आहे.
सगळे शरीर शरीर येणे दुःख
त्यापैकी हे बरं आहे. म्हणजे मानवी शरीरात कमीत कमी सोय तरी करता येते, खाणं पिणं आहार याच्या बाबतीमध्ये काय आहे, रोटी कपडा और मकान असं होतं, अन्न वस्त्र निवारा.
माय ते जरा बरं आहे. निवारा
तर याची सोय मानवी शरीरात चांगली जरी असेल तरी इतर शरीरामध्ये मात्र भयानकता आहे. मग याच मानवी शरीराने भगव भगवंताचं सा भजन करावं, भगवत विषयक तत्वज्ञान हस्तगत करावं आणि मुक्त होऊन जावं.
येण्याचे शरीर शरीर
येणेची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना एर झारे चिरापडे, माऊली म्हणतात तसं.
शरीर येणे
तर आता या शरीराच्या म्हणून या शरीराचा जतन करायला सांगितलं. म्हणजे जतन करायला सांगितलं ते भोग द्यायचे त्याला म्हणून नाही, कारण आपण शरीराचं जतन भोगासाठी करतो आणि देवाला मागून घेतलं, देवा आमचं शरीर व्यवस्थित ठेव, आमचा रोग जाऊ दे, आजार जाऊ दे, पीडा जाऊ दे, कंबारटं दुखायचं राहू दे.
सुखात सुखात ठेव,
तर त्यामुळे असं जे आपल्या ज्या तक्रारी आहेत ते भोगासाठी चाललेल्या आहेत.
सुखात ठेव आम्हाला, आम्ही आमचा फायदा बघून घेऊ.
आणि संतांची तक्रार नको जाऊ देऊ भंगा, गात्रे माझी पांडुरंगा, मज आवडो आयुष्य करी उणे परी मज आवडो हरिकीर्तन.
माझी पांडुरंग
तुकोबाराय म्हणतात मला हरिकीर्तन आवडो, माझं आयुष्य वजा केलं तरी चालेल आपलं तसं नाही, आयुष्य वाढवून घेतो आणि भोगासाठी वाढवतो. तुकोबर म्हणून तुकोबरायांनी दुःख येऊ नये दे आमुच्या घरा, या घरा म्हणजे शरीराला दुःख येऊ देऊ नको या म्हणण्याचा तात्पर्य अर्थ असा आहे की आम्हाला काय करायची, भक्ती करायची आहे. आणि ती भक्तीमध्ये शरीर जर साथ देत नसेल तर माणसाचं ठिकाण लक्ष लागतं का हो? जर म्हणून शरीरा शरीर चांगलं तर सगळं चांगलं, आणि शरीर जर खराब झालं तर सगळं सगळं खराब होऊन जाईल. त्याचा त्याचा संसार तर खराब होतोच होतो, पण भक्तीमध्ये बी लक्ष नाही. एखाद्या माणसाचं काय शरीरात कुठे ठणकत असलं तर तो विचारसागरकडे पाहिल का हो? कशाचा विचारसागर आणि काय ज्ञानेश्वरीसुद्धा पाहणार नाही, हरिपाठातसुद्धा नीट बसणार नाही, आणि त्याला त्याची चित्तवृत्ती कशी होते, कासावीस होते.
विचारित
म्हणून भक्तीमध्ये बी हे शरीर उत्तम आहे. म्हणून तिथं म्हणलं बघ नंतर शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधले परब्रह्म.
सुखाचे घोसले शरीर साध्य होय, शरीर साधले प्रमाण
हे तुकोबराय सांगतात की याच शरीराने परब्रह्माची प्राप्ती होते. तर तेव्हा नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझी पांडुरंगा, किंवा इथे आता जसं म्हटलं की दुःख येऊ नेदी आमुच्या घरा, चक्रकरी फेरा भोवताला.
दुःखी तरी फेरा भवता
तुझा सुदर्शन चक्राला काय, सुदर्शन चक्र काय काम करतं, तर हेच काम करतं की भक्तांच्या जीवनात संकट येऊ देणार नाही, त्यांचं रक्षण केलं जाईल. आणि मग रक्षण कशासाठी, तर देवासाठी. तर तेव्हा असे एक स संबंध आहे याचा की जोपर्यंत शरीर आहे मरण चांगलं पण दुःख चांगलं नाही. माणसं तेच म्हणतात ना, हो मेलेला किती बी भारी, पण मरेपर्यंत शरीर कसं राहिलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, भक्ती करता आली पाहिजे, हे सगळं व्यवस्थित.
बरं मेलेलं बरं
आणि मग एकदम मेलं आपल्या दत्तासारखं आहे ना, दत्ता जसा एकदम किती बी सुंदर जीवन मरण नाव पांडुरंगाच्या समोर अगदी बसून मस्तपैकी बरं पाठ चालू होता, पाठामध्ये बी चिंतन चालू आहे, चिंतन सगळं, आणि त्याच्या वृत्तीमध्ये बी काहीच कुठला घरचा विचार नाही, संसाराचा नाही, बायका मुलाचा नाही, प्रपंचाचा नाही.
नाही नाही बाकी काय नव्हतं परपंच
तर आ हा काही त्रास नाही, काहीच त्रास नाही. मला विशेष वाटलं पण हे असं नुसतं लगेच असं.
हो ना, आज काय इतका सुद्धा नाही
हे आमचे डाकणे साहेब होते तिथं, त्यांनी ते पाठीमाग हा त्यांनी असं आस हे समोर बसलेले होते, तर त्यांनी असं झालं ते बरं तात्काळ इथेच प्राण गेला त्यांचा, म्हणजे मंदिरातच गेला.
मांडीवरच पडले, मांडीवर पडले,
ते बा बा बाहेर आपल्या त्या आता ते पुढची प्रोसिजर करायची असते,
इथंच गेला ते.
करायचं म्हणून तिथं
नाही तर काही नाही. तर ते असं किती बी सुंदर मरण आहे. तर मग जोपर्यंत आहे तोपर्यंत भक्तीच, म्हणजे ते शरीर आणि शरीर पडणार आहे हे नक्कीच, मागं पुढं पण सगळ्याची शरीर पडतील.
वा माहीत बी नाही राहत की कोण कोणत्या वर्षात जाणार आहे.
कधी मग
जसे आता आपला सप्ताह सुरू व्हायचा तर गेल्या वर्षी जे तीन चार होत जण होते ते यंदा आहेत का ते नाही, ते ड्रॉप.
नाही गेले.
म्हणजे आम्हाला ते लक्षात ठेवावं लागतं, पत्रिकेतली नावं कट करा म्हणून. <laughs> का बरं? आपली बी नावं कोणतरी कट करून टाकेल पुढं, कारण ते म्हणतील बा हे गेले आता यद्गात्वा निवर्तन्ते, जोपर्यंत हे होते चांगले तोपर्यंत, म्हणून जोपर्यंत शरीर चांगलं तोपर्यंत भक्ती करावी, सेवा करावी आणि आपलं कल्याण कृतार्थ करून घ्यावं.
गेले.
तेव्हा दुःख येऊन येदी आमुची या घरा, चक्र करी फेरा भोवताला.
बहुत.
सुंदर.